पण रात्रंदिवस हा कृषी मंत्री बांधावर आहे, शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत. म्हणूनच भविष्यात येणारी सोयाबीनच्या भावाची अडचण सुद्धा आम्ही या ठिकाणी आज लक्षात आणून नव्वद दिवस सलग सोयाबीन हे एम एस पीच्या किमतीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकार खरेदी करेल याची परवानगी केंद्र आणि राज्याला दिली. एवढंच नाही तर सरसकट आज संभाजीराजे इथं आले, त्यांना सरसकटचा अर्थ कळाला तर उत्तमच आहे. सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे न करता N D R F, S D R F आणि ज्यांनी एक रुपयाचा विम्याचा लाभ घेतलाय त्याला पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते परवाच्या कॅबिनेटमध्येच मी या ठिकाणी सांगितलं.
तर मंडळी, हे होते राज्याचे कृषी मंत्री श्री मुंडे साहेब. यांनी आज माध्यमाशी बोलताना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि उडीदांना हमीभाव देण्यात बैठक घेतली आणि त्याला प्रतिसाद मिळून आता केंद्राने नव्वद दिवसासाठी खे खरेदी सुरू करण्याची मान्यता देखील दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी पंचवीस टक्के अग्रिम ज्यांनी एक रुपयाचा विमा भरला त्यांना सरसकट मदत देखील देणार आहेत असं देखील त्यांनी आज माध्यमाशी सांगितलं आहे. तर मंडळी, त्या अगोदरच जो अतिवृष्टीचा जी आर निघाला होता त्यावर शेतकऱ्यांना कशी मदत मिळणार ते पण आज आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. तर मंडळी, राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलैच्या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसंदर्भात शासनाने आता निधी वाटपासाठी मंजुरी देखील दिली आहे. त्यामध्ये जर बघायला गेलं तर शासनाचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाच्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचं खूप सारं नुकसान झालं होतं. त्यासाठी तीनशे सात कोटी पंचवीस लाख रुपये इतका निधी शासनाने मंजूर केलेला आहे आणि हा निधी लवकरच आता शेतकऱ्यांना देखील दिला जाणार आहे. तर मंडळी, यामध्ये आता काही जिल्ह्याचा समावेश करण्यात आला होता, यामध्ये सव्वीस जिल्ह्याचा समावेश आहे आणि हा निधी लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील वर्ग केला जाणार आहे. पण मंडळी, हा निधी जर वर्ग डी बी टीद्वारे शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे. पण मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर राज्यात भरपूर जिल्ह्यात दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये अतिवृष्टी झाली, तर दोन हजार तेवीससाठी पण निधी देण्यात आलेला आहे आणि तो होता निधी दोन हजार तेवीससाठी जो मंजूर करण्यात आलेला आहे तो पाचशे शहाण्णव पॉईंट एकवीस कोटी इतकी मंजुरी देखील मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे आता हा निधी लवकरच शेतकऱ्यांना देखील दिला जाणार आहे आणि त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि उडीदाला हमीभाव देखील मिळालेला आहे. लवकरच आता याचा श शेतकऱ्यांना खरेदीसाठी आता हमीभाव देखील मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.